गेल्या पन्नास दिवसापासून मंत्री धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्याची मागणी होत आहे. सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणात वाल्मिक कराड यांच्यामुळे धनंजय मुंडे अडचणीत आले आहेत. यामुळेच त्यांना बीडच्या पालकमंत्री पदापासून देखील दूर ठेवण्यात आलं आणि स्वतः अजित पवारांनीच बीडच्या पालकमंत्री पदाची सूत्र हाती घेतली. दिनांक तीस जानेवारी रोजी अजित पवारांनी बीड जिल्हा म्हणजे डीपीडीसीची पहिली बैठक घेतली. या बैठकीत मंत्री धनंजय मुंडे, मंत्री पंकजा मुंडे, खासदार बजरंग सोनवणे, आमदार संदीप क्षीरसागर, आमदार सुरेश धस, आमदार प्रकाश सोळंके हे सुद्धा उपस्थित होते. अजित पवारांनी पालकमंत्री झाल्यापासून बीडला त्यांची ही पहिलीच बैठक आली. या बैठकीमध्ये धनंजय मुंडे यांच्या विरोधात आमदार सुरेश धस पुरावे देणार, यामुळे साऱ्या राज्याचं लक्ष या बैठकीकडे लागलं होतं. त्यात मंत्री धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्याची वारंवार मागणी करण्यात आलेले आमदार सुरेश धस, आमदार प्रकाश सोळंके हे देखील या बैठकीला होते, म्हणून या बैठकीमध्ये काहीतरी वेगळा निर्णय होऊ शकतो. यामुळं राज्याचं लक्ष बीडच्या डीपीडीसीच्या बैठकीकडे होतं. परंतु या बैठकीमध्ये काय झालं तर ज्या मंत्री धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्याची मागणी करणारे आमदार सुरेश धस आणि आमदार प्रकाश सोळंके यांना जिल्हा नियोजन समितीवरून अजित पवारांनी हटवण्याचा निर्णय घेतला आणि यामध्ये आणखीनच मोठा ट्विस्ट आला. मग अजित पवारांनी हा निर्णय का घेतला आणि बीडच्या अजित पवारांच्या पहिल्याच बैठकीत असं काय घडलं हे सगळं आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. जय शिवराय, मी अभिषेक सोळंके जाणता महाराष्ट्रमध्ये आपल्या सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करतो. राज्याचे उपमुख्यमंत्री आणि बीडचे पालकमंत्री असणारे अजित पवार हे पहिल्यांदाच बीडला येत होते, म्हणून दोन दिवसापासूनच बीडचं प्रशासन सज्ज होतं. रस्त्यावरील खड्डे बुजवण्यात आले होते, सरकारी कार्यालय चकाचक धुवून काढण्यात आले, कचऱ्याचे ढिगारे उचलण्यात आले, रस्त्यावरील धूळ गायब झाली. जणू बीड अजित पवारांच्या स्वागतासाठी पूर्ण धुवून न्हावून चकाचक करण्यात आलं. सकाळी आठ वाजता अजित पवारांनी बीडमध्ये हजेरी लावली आणि अजित पवारांचे स्वागत केले ते मंत्री धनंजय मुंडे यांनी. यावरून मंत्री अजित पवार आणि धनंजय मुंडे यांचा ते राजीनामा घेणार नाहीत हे स्पष्ट झालं. कारण की अजित पवारांना जर धनंजय मुंडेबद्दल काही निर्णय घ्यायचा असता आणि तो जर त्यांच्या राजीनाम्याबद्दल असता तर ते त्यांना असं सोबत घेऊन फिरले नसते असं बोललं जातं. मात्र अजित पवारांनी राष्ट्रवादीची बैठक घेतली, त्या बैठकीमध्ये मात्र त्यांनी आपल्या कार्यकर्त्यांना चांगलंच झापलं. गुन्हेगारी आणि खंडणी मागाल तर तुमच्यावर मकोका लावण्यात येईल, त्यासोबत तुम्ही जर गुन्हेगारी कराल तर कोणालाही माफ केलं जाणार नाही, त्यासोबत तुम्ही चांगलं चरित्र बाळगा, चारित्र्य संपन्न बना असा देखील सल्ला अजित पवारांनी दिला. त्याचबरोबर अजित पवारांनी कार्यकर्त्यांच्या कानपिचक्या देखील घेतल्या. त्यामध्ये त्यांनी सांगितलं की तुमच्या गुन्ह्यावर पांघरून घालू घालू माझं पर पांघरून फाटून आलं अशी देखील प्रतिक्रिया अजित पवारांनी दिला. परंतु एकंदरीतच अजित पवारांचा हा रोख मंत्री धनंजय मुंडे यांच्याकडे होता अशी देखील चर्चा बीडमध्ये आहे.
परंतु उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी मंत्री धनंजय मुंडे यांच्या कानपिचक्या घेतल्या खऱ्या, परंतु ते मंत्री धनंजय मुंडे यांच्या पाठीशी असल्याचं देखील त्यांच्या बीड दौऱ्यातून आपल्या लक्षात आलं. कारण की मंत्री धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्याची मागणी करणारे आमदार प्रकाश सोळंके आणि आमदार सुरेश धस यांनाच जिल्हा नियोजन समितीतून अजित पवारांनी हटवलं आणि मुंडेंची पाठराखण केल्याचे देखील चर्चा बीडमध्ये रंगली आहे. अजित पवारांनी बीड जिल्हा नियोजन समितीवरून विधिमंडळ सदस्यामधून नामनिर्देशन करायच्या दोन सदस्यामध्ये त्यांनी राष्ट्रवादीच्या कोट्यातून आमदार विजयसिंह पंडित तर भाजपच्या कोट्यातून आमदार नमिता मुंदडा यांना नुकतीच संधी दिली. आमदार विजयसिंह पंडित आणि आमदार नमिता मुंदडा यांना कितीतरी अनुभवी असणारे पक्षातील प्रकाश सोळंके आणि आमदार सुरेश धस यांना डावलण्यात आल्यानं लोकांमध्ये रोष होता. यानंतर आमदार सुरेश धस यांचे कार्यकर्ते चांगलेच आक्रमक सुद्धा झाले होते. याबद्दल अजित पवारांनी सांगितलं की नव्या चेहऱ्यांना संधी, त्याचबरोबर तरुणांना संधी मिळायला हवी म्हणून हा निर्णय घेतला. परंतु अजित पवार गटाचे आमदार प्रकाश सोळंके यांनी मंत्री धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्याची मागणी केली होती. त्याचबरोबर प्रकाश सोळंके असेही म्हणाले होते की मंत्री धनंजय मुंडेबद्दल आम्हाला जे दिसतं ते अजित पवारांना दिसत नाही. तर आमदार सुरेश धस यांनीही धनंजय मुंडे यांना सुरुवातीपासूनच विरोध करायला सुरुवात केली होती. परळीतील एक एक घोटाळे, एक एक प्रकरण त्यांनी बाहेर काढली आणि यामुळेच आमदार सुरेश धस आणि आमदार सोळंके यांना अजित पवारांनी हा धक्का दिला असल्याचं देखील बोललं जात आहे. आमदार प्रकाश सोळंके आणि आमदार सुरेश धस यांना जिल्हा नियोजन समितीवर डावलून अजित पवारांनी लोकांची नाराजी ओढावून घेतली आहे. अजित पवारांनी या दोन नेत्यांना डावलून ते धनंजय मुंडे यांना पाठीशी घालत असल्याचं देखील त्यांच्यावर अर्धा आरोप केले जात आहेत. त्यासोबतच आमदार प्रकाश सोळंके आणि आमदार सुरेश धस हे दोघंही मराठा नेते, हे दोघंही मराठा चेहरे आणि या दोघांवर जिल्हा नियोजन समितीवर हटवून अजित पवारांनी अन्याय केला असल्याचं देखील आता बोललं जात आहे. पण एकीकडे मंत्री धनंजय मुंडे यांना यांच्या घोटाळ्याची प्रकरणं बाहेर काढत असताना आमदार सुरेश धस यांना हा धक्का होता, परंतु त्यांना असं जिल्हा नियोजन समितीवर डावलून अजित पवारांनी आणखीनच त्यांना आक्रमक केलं आहे. सरपंच संतोष देशमुख हे हत्या प्रकरण सुरेश धसांनी पहिल्यापासूनच आक्रमकपणे उचलून धरलं होतं. यामुळे सुरेश धसांची लोकप्रियता देखील आहे आणि त्यांना असं अचानक हटवल्या कारणानं लोकांमध्ये नाराजी देखील आहे. याचे तीव्र संताप बीडमध्ये गुरुवारी आपल्याला पाहायला मिळाले. यामुळे अजित पवारांनी आमदार सुरेश धस आणि आमदार प्रकाश सोळंके यांना जिल्हा नियोजन समितीहून डावलून लोकांची नाराजी ओढावून घेतली आहे. दादांचा हा निर्णय त्यांच्याच अंगलट येण्याची शक्यता देखील वर्तवली जाते, कारण की आमदार प्रकाश सोळंके आणि आमदार सुरेश धस यांना डावलून याचा परिणाम येत्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकामध्ये अजित पवार गटाच्या पक्षावर नक्की होईल असं देखील बोललं जातं. मग बीडची ह्या बैठकीमध्ये अजित पवारांचा हा निर्णय आता त्यांच्याच अंगलट येण्याची शक्यता देखील सांगितली जाते. त्याचबरोबर बीडची अजित पवारांची असणारी बैठक ही वादळी ठरली. या बैठकीमध्ये बीडची गुन्हेगारी, माफिया राज, त्याचबरोबर बीडची बदनामी अशा अनेक मुद्द्यांनी ही बैठक गाजली. पण या बैठकीमधली सर्वात महत्त्वाचा मुद्दा ठरला तो आमदार सुरेश धस आणि आमदार प्रकाश सोळंके यांना जिल्हा नियोजन समितीतून हटवल्याचा. परंतु याचा परिणाम नक्की अजित पवारवर काय होईल याबद्दल आपल्याला काय वाटतं ते कमेंट करून सांगा आणि अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओसाठी आपल्या जाणता महाराष्ट्र या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.